तर आज मस्त मोठी मोठी कालवा कालवा पण इकावला आणल्यात.
कालवा नका.
एकच टाकणार एक.
जोडीला हे खारं मासं आणल्यात. पालो आहे, पालो, सॉरी कुपो मासो आहे, कुपो मासो आहे, अंबारी आहे आणि बोंबीलात आणि कालवात.
मी खारं मासा आहे. अगं बांगडा मासा कुठला आहे?
200 रुपये मासा.
कोंबडी पिसाळलेली दिसतंय.
मी येते ना.
कालवा नाही घ्या.
चालेल
थंडगार वातावरण आहे मस्त. तिकडं धुका पण पडलेला आम्हाला भेटला येताना.
एक एक किलो नाही बा, 120 नाही.
100 रुपये. नाही बा, 120 नाही बा.
बोंबील बाबून सांगले, बोंबील हवा 150 रुपये.
मोबाईल कसं आहे?
सकाळचं 8:15 वाजल्यात.
250 रुपये.
200 रुपये आता बोलला तर 200 250.
हो मग काय तू पण बोलतील.
तो एक आहे. हा एक चांगला आहे मोठा.
बोलतो नाही कोटान करते मग.
हा
धर घे, काय सांगतेस ते म्हणा.
500 रुपये जोडी.
नाही.
दर
ठेवीन मी ते होतच.
बेस्ट बेस्ट हा 100 रुपये.
सकाळची विक्रीची सुरुवात चांगली झाली. मस्तपैकी बोंबील, आंबारी आणि कुपमासा आता थोपल्या थोपल्या गेला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. आता बहुतेक 8:30 वाजावला आलं असतील. मस्त वातावरण आहे.
पाऊस पण गेलंय एकदाचो आणि आता थंडी, धुकेदार थंडी परावला सुरुवात झाली आहे आपल्या गावा इकडं. सो आज आम्ही करदी, बोंबील आणि कालवा, कुपं मासं, खारं मासं घेऊन आयलं. कुणाला पाहिजे असेल सुका म्हावरा तर व्हॉट्सअपला मेसेज करा. स्क्रीनवर दिसते नंबर, त्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. आणि आम्ही आयल्याव तळा तालुक्यातील चोरवली गावात, तालुका तळा, जिल्हा रायगड, गाव चोरवली. ही सगळी शेता काही कापून नेली कैशी पैशी आणि पाऊस पडून देखा परत ही हिरवी परत होती, कोंबी येत होतो परत. लोकाई खली वगैरे सारवून वगैरे घेतल्यात आणि जास्त काय माणसं दिसत नाही गावात, एकदम रिकामा रिकामा दिसते सगळं. इकडं आईचा आवाज येत आहे. आई थोडीशी आली ना का थोडीशी माणसं एकत्र जमतात म्हावऱ्यासाठी, तेव्हा जरा मस्त वाटतं. बरं आहेस ना?
काल सकाळची गेलो होतो ना हे घेऊन आणि आंबारकर सुकटी बोंबील काल सकाळची गेलो होतो, बाबू नाही तर मी चालत चालत गेलो, ते गाडीवाल्याने मग लावली आमच्या गावातल्या पोराने.
घेऊन
तो ओरडला बोलतो आता अचानक म्हणे असा असा. आणि तिला
तो पोरगा लग्न नाही झाला तर केली.
मानगाव बोल काय 50.
50 होई खाता काय बोलला
काय चीट नाही केलं पण.
गोऱ्या मशीन घालतील तवा म्हणजे ते कोण आले.
द्या द्या.
खराच बोल, 50 रुपयाची काय ग देतीस?
विहिरीजवळ होई 100 रुपयाची का काय घेत मासं घेत
50 रुपयाची काय घेतली असती? 50 रुपयाची खराच बोल. तू खाताय का नाही खाताय? मग तुझ्या घरी बसून
गं बाई, ही 30 रुपयाची.
जाणे कत गो कालवा हातवा ये
हे आमच्या सुनीताला 30
ते दोन टाक त्याच्यावर.
कालवा महाग आहेत, भेटत नाही.
पाय जेवत नाही पाहिजे तुला पैसेच देणे, पैसेच बोललोस तू then.
जारी जारी दे, जारी जारी दे.
कालवा भेटत नाही आता,
कालवा नाही भेटत तर काय?
मग म्हणून महाग झालीत.
कोण दादा दादा कंटाळले सगळे बायको.
<laughs>
अरे बरोबर वाटा.
बरोबर काय?
हा काय ही पण चिच्ची आणि ही पण चिच्ची नरसच आहे.
100 रुपयाचे दे.
चांगलंपणे काय नाही तर नाटक करू नको. एक एक कुठं टाकतं मग
कोण नाटक? एक म्हणा आता बेसकावणी तलांग दे.
त्या टरकी कुठं आहेत?
उलट्या पिसाचे, उलट्या पिसाचे नका म्हणा,
मी गेल्या सगळ्या. मग तेच आहे माझ्याशी.
नका. मोठी मोठी गैर
दे टाक दोन चार टाक चांगली. तिने बा आता किती आणि मला काही 50 दिली.
काय बा तू चिचू का देवचा तिचे पैसे देते मी.
मग काय इमानदारी कर, पहिलाच इमानदारी करायचं, टाक टाक करायचं नाही.
होय? पैसे दे.
मग
ही एक सुरमई आहे, सुरमई.
मग ते पण आता कालवांचं दिलं ना.
हा, हे बघा गाय पाजून आलं.
तुला काय काम नाही? अगं वला मच्छी कुठून आणली?
<laughs> गाय पाजून आलं ना.
एक दिलं मी 100 तिला ओरडला
काय ते वांगलं.
इमानदारी घेत असलीस तर
योजक दिले ते ओरडला दिलं मी.
माझ्या दुनियात शूटिंग घालवतो.
ये
पैसे नाही तर माझ्याकडे.
नसून मी नेन कवे माझ्या इथून शिके
तू वाटत पण नसेल तसं मेला गेला हा गेला.
ये घे समोर ये. मग कोण काय आणि मरू गयो ते टणक करता.
<laughs>
आंबारकर सुकट बोंबील, आंबारकर सुकट घ्या, बोंबील घ्या. मावला तसा महाग असत, तुला माहिती आहे.
नाव काय तुझं? युवराज.
हो,
कितीची सगळी?
सगळी 150 पाहिजे
आजोबा आले.
बघायची.
बाबा कुठे चालला?
50 रुपये आहे 100 ते तर दिलं.
कालवा आणि सुकी मच्छी आहे. बाबा राष्ट्रवादीवाले दिसत आहेत.
काय हो तुला?
युवराजला नुसता हसायला येत आहे आपण व्हिडिओ काढता होता.
मग मी आहे ते रोज घेतले ते तुझ्यापासनं.
नाही बा, दोन बॅग
ही येते ना डिगीवाली.
तुला बोंबील घ्या.
आता हैसच बहुतेक गाव आपल्याला रिकामं रिकामं दिसते. आता फक्त लोक लग्नाला येणार, लग्नाना नोव्हेंबर डिसेंबर जैसे लग्न असतील ना गावात, तेवढ्यापुरतं गाव भरणार आणि परत रिकामं होणार.
तर चोरवलीचो गाव फिरून झालंय आणि आता आम्ही चोरवलीच्या बौद्धवाडीत जातो. आता बाजूलाच ही थोडीशी कालवा रेल्यात. कालवा बऱ्याच दिवसांनी आयलं मुलं, तोंडाला पाणी सुटलंय. तर ही आहे चोरवलीची बौद्धवाडी. आता मस्त झाडा लावलेली आहेत, ते एकदम फुलून दिसतात. फुलांच्या झाडावर फुला पण आलेली दिसतात.
तुला किती भारी वाटत आहे.
मस्त
मस्त
मखमालनीची फुला ना ती. डोक्यात पण तुझ्या सूर्यफुल आहे मस्त.
हो, त्या काय बायको चुकलेला.
<laughs> इथे का आता पण सूर्यफुला जायल्यात. कसलीच भारी वाटतात सूर्यफुला. तर आय गावात इकावला गेले तोपर्यंत मी खाऊन घेते कांद्यात भुजलेली सुकट आणि भाकरी. आम्ही घरशीतनं सोबत आणले आज. कांदा आणि भाकर खाऊ द्या किर आणि मच्छी विकायला जाऊ द्या किर. या खावाला तुम्ही पण.
पैसा हात कशी म्हणतो बरोबर आहे.
काय माहिती त्यांना आपला यावर आलं का लगा तू माझं कसं यावर आहे.
हे गावचं
आता पहिले 100 रुपये त्या दिवसाही दिलं मी.
तुम्ही गावचं पाटील काय?
आता कुठं पाटील आहे?
आणि आता
पाटील कोण आहे मग?
अजून नाही कोण पाटील. हे माझं असं झालं ना म्हणून पाटील गेली ना.
हम्म.
हां, त्याचा 15,000 पगार झाला होता पाटील लोकांना.
हा ना. पहिले कसा गावाला एक पाटील असायचा नाही, गावचा पाटील पूर्ण.
हां, मी 800 ना 3 800 रुपयात काम केलं.
हां,
पहिलं सुरुवातीला 500, त्याच्यावर 800 झाला.
पाटलांना पण पगार असतं.
हां,
पाटलांना पण पगार असतं.
आता 15,000 झाला आहे.
कुठून गव्हर्नमेंट देतं?
हा मग, हा मोदी
काय बोलता? पाटलांचं काम काय असतं?
गाव समजायचा.
गाव सांभाळायचं पूर्ण.
आणि कुठं जर मीटिंग बिटिंगला चाललेला मानगावला बोलवली तर एक चक्कर जायचं आणि गाव समजायचं.
हां हां.
गावाचं आजा झगडं भांडणी झाली
मानव दानव साक्षी साईड.
हम्म.
तर ती मिटवायची, नाही मिटली तर पुरून यायची. हे
हां, आता काय सरपंच करतात ना ती कामं. आताचे सरपंच बोलू करतात ही कामं.
नाही, पाटील आहेत ना.
बिचारा
मीटिंग बिटिंग.
पाटील सरपंच म्हणून काम करतात ती. पाटील पाटला जागेवर आहे.
पाटलांचा एक वेगळाच रुबाब असतो ना.
हो. तुमची आहे ना पाटील?
हो, आहेत. तर भाकरी खाल्ली आणि पाणी पिवासाठी गेलेलो पाटलांच्या आता. सो पाटलांबद्दल थोडीशी माहिती भेटली. ही चोरवलीची बौद्धवाडी आणि ते चोरवलीचं पाटील होतं. तर बौद्धवाडीतनं आहे आता गावात चालले, कारण कोणाचं तरी ढीस आणले तर देवच आहे. सो मी या रस्त्याने बाईक घेऊन जाणार आहे, सो टर्न मारून गावात. आणि ह्यो एक रस्ता आहे, इंशी बाईक नाही जातं पूर्ण, आता पायऱ्यात म्हणताच ना त्यामुळे. सो आता आईची आणि माझी भेट तिकडं गावात होईल चोरवलीच्या. तर ढीस देणार आहो आणि निघणार आहो घरा जावला. सो आज लवकर जायला, लवकर विकून जायला.
कोणी काय आला तर जाणार तर बरोबर.
11:30 वाजता पोचल्यावर गावात. तर मंडळी संध्याकाळचं 4 वाजतात. दुपारचं लवकर गेलो खरं, पण गेलो थोडंसंच फक्त आराम केलो आणि मग जेवायला बसलो. मस्त कामेऱ्यांचा कांजी होता, जेवून वगैरे जायला. आणि जेवून जायला जायला आली सुकाट, आमच्या बावीजवळ आली ती सुकाट. सो जेवून बोलू आराम करू, पण तो काय आराम करायला भेटलो नाही. लगेच सुकाट घेऊन आयल्या इकडं. आता गणेशनगर गावात आहे गेलं आहे आणि फायनली सुकाट भेटली. तर तुम्हाला सुकाट भरपूर लोक विचारत होती. सो तुम्हाला सुकाट पाहिजे असेल तर मॅसेज करा स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला. आता सुकाट आले फायनली. सो तुम्हाला जवळा भेटेल आता मस्तपैकी जवळा, करदी, बोंबील आवरा सगळा घेऊन आहे गेले गणेशनगरच्या गावात. आणि आहेत ना जबरदस्त दिसणारं सुंदर असं दृश्य, एक एक डोंगर असं क्लिअर दिसतात ना आत ना. आणि आपली खाडी पण भारी वाटतं जायल्यावर. ही पूर्ण डाग चढून येतो आम्ही पण रोज. संध्याकाळचं आता 4:45 वाजल्यात, पण कोणूच नाही दिसत इकडं. इकडशी थोडंसं बारीक पोरांचा आवाज येत आहे.
हे नाशिकला मापा
नाशिकला जाम पडतो.
जाम पडलं.
असं मोठं नाही भेट दिलं.
गावचा नॅचरल पेरू, नैसर्गिक पेरू.
नाही नाही.
घ्या घ्या.
तर परत एकदा आता संध्याकाळचं आयल्यावर चोरवली गावात. सकाळचं पण एकदा येऊन गेलो आणि आता संध्याकाळचं परत आयल्या. सूर्यदेव देखा मावल त्या दिशेला चाललाय, घरांच्या पाठी लपात चाललाय. संध्याकाळचं आता 5:30 वाजल्यात. रात्र सध्या मोठी आहे, दिवस छोटो आहे. लवकर मावळतं, लेट उगावतं.
ती आलेली तुझा आवडतो. वल्ली मच्छी कशी नाही येत?
तर आता आहे ना आपण टिक्याला वरती घेऊन जाऊया. काठी बिटी घेऊन आले, टिक्याला वरती नेवला. याचं नाव टिक्या, सावकाश. टिक्या आलाय, टिक्या. आतमध्ये घुसू. चला, बैलांचा घरात जायचा टाइम जायला. टिक्या पण गेला आतमध्ये.
सुकटा सुकट सकाळची ना आणि आता.
तर आता आम्ही आल्यावर गायमुख पन्हेळी गावात. रात्र जायली. चोरवली गावात ना गायमुखला आल्यावर.